हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी एकादशी व्रतासंबंधी महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे, पूजाविधी सांगणार आहे, नियम सांगणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की आप माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वासू नाम सहस्र दक्षिणायन शरद ऋतू अश्विन मास कृष्ण पक्ष शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रमा एकादशी आहे. तेव्हा एकादशीचे काही ठळक नियम आपण लक्षात ठेवा आणि आठवणीने ते आचरणात आणा मित्रांनो. मित्रांनो, एकादशीच्या आदल्या दिवशी सूर्यास्तानंतर अन्न ग्रहण करणे शक्यतो टाळा किंवा कमी प्रमाणात खाणे. अचानक अशौच आले असता केवळ उपवास करावा आणि माळेविना सतत मंत्रजप सुरू ठेवावा. कोणत्याही देवतांचे प्रत्यक्ष दर्शन मात्र घरी, दारी वा मंदिरात कोठेही घेऊ नका. सदर रमा एकादशी शैव व वैष्णव या दोन्ही पंथांची आहे. सर्व भक्तांनी ही एकादशी करावी मित्रांनो. गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून सदतीस मिनिटांपासून एकादशी तिथी सुरू होत असून शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून तेरा मिनिटांपर्यंत एकादशी तिथी असणार आहे. भगवान विठ्ठल रुक्माईचे किंवा लक्ष्मी नारायणचे विधिवत अभिषेक युक्त पूजन बुधवारी सकाळी, क्षमा करा, शुक्रवारी सकाळी मंदिरात होणाऱ्या सोहळ्याच्या वेळी आपण अवश्य हजर राहा मित्रांनो. मंदिरात जाताना गरजेचे पूजा साहित्य यथाशक्ती घेऊन जाणे, अन्यथा योग्य अशी रक्कम यथाशक्तीने दानपेटीत टाकणे. सतत मानसिक मंत्र जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः. श्री लक्ष्मी नारायणचा स्वतंत्र गायत्री मंत्र आपण घेऊ शकता. विठ्ठल रखुमाईचा एकत्रित गायत्री मंत्र असा आहे. ओम रुक्मिणी पतियेच विद्महे भक्त दर्शनाय धीमहि तन्नो विठ्ठल प्रचोदयात. आपले नित्य कामकाज करताना वरीलपैकी कोणताही मंत्र जप सतत पुटपुटत राहा मित्रांनो. वरील मंत्राचे हवन आपण दर एकादशीला करत असाल तर अवश्य करा. अग्नी पृथ्वीवर हजर नसल्याने नव्याने सुरुवात करता येणार नाही हे लक्षात घ्या. एकादशी दिवशी सूर्योदय पूर्वी सूर्य स्नानाच्या पाण्यात पंचगव्य व गंगाजल टाका. गंगा कवच म्हणत स्नान करा. स्नानानंतर दहा वेळा महामृत्युंजय मंत्र जप करावा. यानंतर आपल्या घराच्या दक्षिण भागात आपल्या पितरांची सेवा करा. बाह्य शांती व पितृसूक्त पठन व हवन करा. पितृस्तुती पठन करा. सूर्योदय होताच गायत्री मंत्राने सूर्यदेवतेला अर्घ्य द्या. आपल्या घरच्या वृंदावनातील तुळशीचे पंचोपचार पूजा सकाळ संध्याकाळ करावी. आज चुकूनही तुळशीचे पाणी तोडू नका. आज शक्यतो ब्रह्मचर्य पाळा. कोणत्याही लहान मोठ्या जीवाची हत्या करू नका मित्रांनो. गोमातेला ऋतुफळांचा घास जरूर खाऊ घाला. कामविषय सेवन करणे तसेच दुपारी झोपणे व केस व नखे कापणे इत्यादी कामे कटाक्षाने टाळा. आज फराळाचे खानपान थोडे कमी करावे. एकादशी काळात दूध व दुधाचे पदार्थ वा ऋतुफळे वा त्यांचा रस ग्रहण करावा. फराळाच्या वा अन्नाच्या नैवेद्यात तुळशीपत्र अवश्य ठेवा. आज तिखटा मिठाचे पदार्थ अजिबात खाऊ नका, अन्यथा आपला उपवास बाटेल मित्रांनो. रात्री विष्णू सहस्त्रनाम थोड्या मोठ्या आवाजात पठन करा. आपण स्वतः रात्री थोडे जागरण करून एकट्याने भजन कीर्तन करावे मित्रांनो. एकादशीचा उपवास न करणाऱ्या भक्तांनी किमान या एकादशीच्या दिवशी तांदूळ व तांदळाच्या पदार्थाचे सेवन करणे कटाक्षाने टाळावे. तसेच वांगी, मुळा, कांदा, लसूण, मसूर डाळ इत्यादीचे सेवन देखील टाळावे. उपवास सोडण्याआधी ब्राह्मण देवतांना आपल्या घरी बोलावून त्यांना संकल्प सोडून अन्न, वस्त्र, जानवे जोड, तुळशी माळा वा दक्षिणा इत्यादी यथाशक्ती विधिवत दान करावे मित्रांनो. गोरगरिबांना अन्न वस्त्र देखील द्यावे. शुक्रवारी सायंकाळीच हरिवासर काळ संपला असल्याने सकाळच्या देवपूजेत देवतांना दाखवलेला नाश्ता नैवेद्य म्हणून आपण ग्रहण करू शकता. रमा एकादशी व्रत नियमांचे तंतोतंत पालन केल्याने होणारी फलप्राप्ती अशी आहे मित्रांनो. रमा एकादशीचे व्रत केल्याने कुटुंबात सुख, शांती, समृद्धी आणि प्रेम टिकून राहते. या व्रतामुळे धनलाभ होतो, तसेच पापांचा नाश होतो आणि मोक्ष प्राप्तीचा मार्ग खुला होतो असे मानले जाते मित्रांनो. या दिवशी केलेल्या उपवास, पूजा आणि अन्नदानाला विशेष महत्त्व आहे. मित्रांनो, आपण कोणत्या नियमांचे पालन करण्यास कमी पडलो तर नाही ना याची खात्री करून घ्या. चूक झाली असल्यास पुढील एकादशीला अशी चूक पुन्हा करणार नाही असा मनोमन संकल्प सोडा. मित्रांनो, माझ्या माहितीत असलेल्या नियमांचा उलगडा आपण समोर आपल्यासमोर केला आहे. याशिवायही आणखी काही नियम असतील तर त्यांचे पालन आपण अवश्य करावे. या रमा एकादशीच्या नियमांचे निष्ठेने, श्रद्धेने व समर्पण भावाने पालन करा आणि पुण्य आपल्या नावे जमा करा मित्रांनो. तसेच भगवंताच्या कृपेने सुखा समाधानाचे व शांतीचे जीवन जगायला शिका मित्रांनो. कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा रमा एकादशी संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.